नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर फायनली आज मी चाललेले आहे पार्लरमध्ये. तर केस खूप खराब झालेले आहेत माझे. आधी मी नॅनोप्लास्टा वगैरे केला होता, तर माझ्या गेल्या बड्डेला केला होता गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये. तर आता ऑगस्ट येतोय आणि माझा बड्डे पण येतोय. तर म्हणलं चला आपण वर्षानुवर्षे आपल्यावर थोडं ना काय फार आपल्या स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे, केसाची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि आधी मी नॅनोप्लास्टा वगैरे केला होता, केस पण कलर केले होते. तर आता केस कलर वगैरे नाही करणार, फक्त केरेटिन वगैरे करणार आहे, स्मूथ करून घेणार आहे केस. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवणार आहे कशी कशी सॉरी केरेटिन वगैरे करतात. स्मूथनिंग केली होती सगळ्या स्टार्टला मी स्मूथनिंग केली होती आणि त्याच्यानंतर मग नॅनोप्लास्टा आणि मग त्याच्यानंतर आता केरेटिन. तर आता मी केरेटिन करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जे कोणी चॅनलला नवीन असेल नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा.
तर अशा प्रकारे मस्त असं आवरून वगैरे मी चाललेले आहे हायलायटर्स पार्लरमध्ये. तर पाहू शकतात आमचं नगर, ते सुरभी हॉस्पिटल आहे, तिथून मधून रोड आहे. तर फायनली त्यांचं शॉप आलेलं आहे, हायलायटर्स पार्लर आलेलं आहे. तर हे पाहू शकतात खूप छान असं पार्लर आहे. तर आपण मस्त अशी एंट्री केलेली आहे आणि एंट्रीमध्ये पाहू शकतात आपलं मस्त असं स्वागत केलेलं आहे.
हाय, welcome ma'am, कशा आहेत?
मस्त, तुम्ही कशा आहात?
एकदम मजेत. बसा ना. सीमा मॅडम आपल्याकडे आलेल्या आहेत, तर आपण त्यांना आधी पाणी देऊया.
Thank you.
Seema madam, तुम्ही काय घेणार, चहा की कॉफी?
Coffee.
Coffee, okay. चला, मॉर्निंगचा टाईम आहे, आपण मॅमला मस्त आपली कॉफी देऊया आणि कॉफीने आपण आपल्या कामाची आणि मॅडमच्या वेलकमची सुरुवात करूया.
मस्त अशी मॅडमने कॉफी दिलेली आहे आणि आता मी कॉफी पिते. आता स्टार्ट करूया.
हेअर पाहिलं सगळ्यांनी. बेसिकली त्यांच्या हेअरला प्रॉब्लेम काय माहिती का, त्यांचे हेअर मिडल ब्रेकेज होतात. त्याच्यानंतर लेंथला जर बघितलं, लेंथला काय आहे, फ्रीझी आहे. तर आपण काय करूया, त्यांची हेअर आपण रिपेअर करूया. बेसिकली काय असतं की जशी आपलं हेअरचं टेक्स्चर असतं त्या अकॉर्डिंग आपल्याला केमिकल ट्रीटमेंट करायची असते. तर मॅडमच्या हेअरसाठी आपण त्यांना कॅरेटीन सजेस्ट करूया, कारण त्यांच्या हेअरमध्ये कॅरेटीनची कमी आहे आणि हेअर फ्रीझी आहे. चल तर मग आपण सुरुवात करूया आपल्या ट्रीटमेंटला. मॅडम, स्टार्ट करायची आपली ट्रीटमेंट? हो. Okay, all the best.
तर पाहू शकतात माझे केस किती खराब झालेले आहेत. तर आता ते रिपेअर करायचं काम आपल्या मॅडम करत आहेत.
आता आपण काय करणार आहे, सगळ्यात अगोदर आपण हेअर वॉश करणार आहे. हेअर वॉश करण्याच्या अगोदर आपण काय करणार आहे, प्लेन वॉटरने वॉश करणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण काय करणार आहे, शॅम्पू वॉश करणार आहे. वॉटरने वॉश करून घेऊया.
हम्म. नाही, तिकडून गेल्यावर
कुठली पण ट्रीटमेंट करण्याच्या अगोदर करणं का गरजेचं आहे? तर जे काही हेअरचे क्युटिकल्स असतात, क्युटिकल्स ओपन होणं सगळ्यात जास्त गरजेचं असतं. जर क्युटिकल ओपन झाले नाही तर आपण जी पण काही ट्रीटमेंट करतो ती हंड्रेड पर्सेंट परफेक्ट होत नाही. शॅम्पूच्या फोममध्ये नायट्रोजन असल्यामुळं क्युटिकल ओपन होतात. शॅम्पूचा होल्डिंग टाईम होता, आता शॅम्पूचा होल्डिंग टाईम झाला आहे. आता आपण शॅम्पू रिन्स आउट करतोय. प्रॉपर क्युटिकल हेअरचे ओपन झाले शॅम्पू होल्ड केल्यामुळे. हेअरचा फ्रिझीनेस जास्त असल्यामुळे हेअर रफ झाले एकदम. मॅडमचे वेट हेअर आहेत. वेट हेअरमध्ये खूप जास्त नॉट झालेले आहेत. आपण काय करूया, अगोदर सगळ्यात प्रथम नॉट काढून घेऊया, ठीक आहे. मॅडम तुम्हाला बोर वगैरे काही होत नाही ना?
नाही, बोर नाही होत.
केस ओढत नाहीत ना?
नाही. कृष्णा, कृष्णाची मूर्ती ना दिसते, किती स्पष्ट दिसते मूर्ती मागून.
हां, तशी ती आहे पण मनमोहक.
हम्म. आता आता कुठे ठेवली ती मूर्ती? ते ह्याची काय बोलते, विठ्ठल रुक्माईची.
बरं.
ही तुम्ही शॉपवरतीच पाहिली होती वाटतं मागच्या वेळेस.
हां, तुम्ही शॉपवरती आम्ही फोटोशूटसाठी आणली होती ती.
माझ्या डोक्यातच नाही, मी घेऊन गेले असते.
मला म्हणायचं ना,
खूप शोधले, आमच्याकडे भेटलीच नाही.
आणि तरी तुम्ही माझ्या व्हिडिओ फोटोला आणि त्याला लाईक केलेलं आहे.
मी केलं पण माझ्या काही एवढं डोक्यातच नाही राहिलं ते.
मान धरा बरं मान धरू.
अचानक डोकं हँग होतं कधी कधी, <laughs> डोक्यात राहत नाही बघितलं तरी. तरी छोटी मुलगी हेअरकटसाठी आली होती आणि तिच्या गप्पा ऐकून तर खूपच भारी वाटत होतं. खूप छान गप्पा मारत होती, म्हणून तिचा पण शूट घेतला.
पूर्ण दाखवा चांगला.
प्रोडक्ट घेतलेला आहे. तर आपण ॲप्लिकेशन स्टार्ट करणार आहोत. सेटअप लावला. बोर नाही होत ना? नाही. किती वेळ लागेल तरी? लगेच लगेच. मशीनला किती वेळ आहे?
नाही, तेच ते म्हणून ना लगेच.
नाही, पूर्ण मशीन किती वेळ लागेल?
पूर्ण सगळं घेऊन आलो.
बघतो ना आता, जरी जरी तिघी जरी करायला लागलो ना, एवढं झालं ना, मग लवकर होईल ते.
हम्म, हम्म.
जर एकटीने केलं तर वेळच लागेल.
आम्ही इथं काय थांबलो.
तुला बघायचंय का?
शीतल, तुझं नाव शीतल आहे ना?
पायल.
इकडे बघ, आम्ही इथे थांबलो होतो.
थांब थांब.
तुला घेऊन येते.
चालू राहू दे. हा,
बघा इकडं वरती.
बापरे, मी तर डायरेक्ट दात खाल्ले.
बाबू, दात खाऊनच आहेत. मग त्यांना काय झालं एवढं?
तू इकडून कर का मी? हा, म्हणजे मला व्हिडिओ मध्ये बोलता बोलता हे करता येईल.
हा, म्हणजे काम कर.
तर इथे त्यांचं प्रोडक्ट लावण्याचं काम चालू होतं आणि ही पायल आणि आपल्या तृप्ती मॅडम या दोघीजणी दोघी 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 जणी पटापटा करतायत, म्हणजे मला लवकर घरी जाता येईल ह्या हिशोबाने पटापट आवरायचं काम चालू आहे. आणि गप्पा गोष्टी मजाक वगैरे करता करता काम चालू आहे. आणि खरंच खूप फ्रेंडली आहेत दोघी पण, मला खूप आवडतात आणि त्यामुळे मी कुठेच कोणत्याच पार्लरमध्ये न जाता इथेच येते. आणि तुम्ही पण नक्की व्हिजिट करा हायलाइट्स पार्लरला, खरंच खूप छान सर्व्हिस वगैरे आहे आणि बोर पण होत नाही. तर मी स्टोरी वगैरे मेन्शन करायचं, फोटो वगैरे काढायचं आपले काम चालू आहे. आणि हे केरेटिनचं प्रोडक्ट इतकं डोळ्याला पाणी वगैरे येत होतं ना ते प्रोडक्ट लावताना, खूप म्हणजे खूपच.
तर चला आता व्हिडिओ पाहत राहा, कंटिन्यू पाहत राहा. कशा प्रकारे वर्क केलेलं आहे, कशा प्रकारे केस रिपेअर केलेले आहेत ते पाहू शकतात. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला आता व्हिडिओ पुढं कंटिन्यू पाहत राहा. तर इथं आमच्या पायल मॅडमची काय I D भेटत नव्हती, तीच I D शोधण्याचं काम चालू होतं. स्टोरी मेन्शन करायची होती ना त्यामुळे, आणि फायनली भेटलेले आहे. तर पाहू शकतात त्यांचे काम कसं चालू आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा केराटिन कशी करतात.
सांगा जरा माहिती सांगा मॅडम, तुम्ही काय करतायत तुम्ही?
आम्ही का आम्ही सीमा मॅडमची ना ट्रीट प्रोटीन ट्रीटमेंट करतोय.
काय करतायत? केराटिन करतायत ना?
त्यांच्या हेअरला ना प्रोटीनची, हा त्यांच्या हेअरला ना प्रोटीनची गरज आहे, कारण त्या टायमिंगवर जेवत नाही ना, त्यामुळे त्यांच्या हेअरला विटॅमिन्स कमी पडले.
ते नाही का कोणतं होतं पिल्स खाती हो क्या, ते नाही का, ते लय भारी आहे, मला ते आवडले रॅप मॅडमचं.
प्रोटीन काय
पिल्स खाती हो क्या, ते विचारते नाही का, गुदगुगाट सरसराट घुमघुमाट काय काय, ते सारखं झालं.
हा हा
डोळ्याची आग होती.
केसरी एसेन्स आहे ना
किती किती भारी बोलते पण ती. हम्म, चांगलं.
सीमा मॅडम, तुम्हाला भूक वगैरे काही लागली का?
मी खाऊन आलोय तसं मला चार पाच वाजता ला चहा भेटला तरी बस झाला. कॉफी नको आता, चहा पण
ठीक आहे, चालेल.
कॉफी नको गाईज, आता मी चहा चहा लवर आहे.
सध्या आपण प्रोडक्टचं ॲप्लिकेशन करतोय आणि पंचेचाळीस मिनिटांचा होल्डिंग टाइम आहे.
किती मिनिटं
त्या टायमिंगला आपण विटामिन्स करूया, त्यामुळे thank you.
भेटू आपण नेक्स्ट पार्टमध्ये.
कॅरेटिनच्या प्रोडक्टचं ॲप्लिकेशन झालंय, आता होल्डिंग टाइम झालेला आहे पूर्ण. आता आपण काय करणार आहोत, जे काही प्रोडक्ट लावलेलं होतं तर जे एक्स्ट्रा काही प्रोडक्ट आहे आपण ते काय करणार आहे, रिमूव्ह करून घेणार आहे फोमच्या सहाय्याने. प्रोडक्ट छान असं पेनिट्रेट झालं हेअरमध्ये, तुम्ही पाहू शकता हेअर किती हेल्दी आणि नरिश झाले.
लागल.
प्रोडक्ट प्रॉपर पेनिट्रेट हेअर झालेला आहे हेअरमध्ये, तुम्ही पाहू शकता कोमवरती प्रोडक्ट येत नाही. ठीक आहे, जे एक्स्ट्रा प्रोडक्ट आहे आपण ते कोमच्या साहाय्याने काय करतोय, काढून घेतोय. ठीक आहे, बघू शकता हेअरमध्ये कुठंच एक्स्ट्रा प्रोडक्ट राहिलेलं नाहीये. कोमवरनं तुमच्या लक्षात येईल पूर्ण हेअर हेल्दी झालेत, नरिश झालेत. ओके, आता हेअर मॉइस्ट आहेत तर ते आपल्याला काय करायचे, कोल्ड ड्रायने ड्राय करून घ्यायचे.
पाच मिनिट.
आता आपण हेअर पाहिलेत, आपण हेअर ड्राय करून घेतलेले आहेत. आता आपण करणार आहोत आयनिंग.
काय
आयनिंगचं काम प्रामुख्याने आहे की जे काही केराटिनचं प्रोडक्ट आहे ते हेअरमध्ये पेनिट्रेट करण्याचं काम आयनिंगचं असतं. ओके,
तोंड गंबाई.
केराटिनच्या फ्रेग्रन्समुळे आपण काय केलंय, मास्क वापरतोय. जेव्हा प्रोडक्ट पेनिट्रेट होईल त्या हीट प्रोसेसमुळे आपल्याला थोडासा बाहेर स्मोक आल्याचं फील येईल. ठीक आहे, तर वायर वायर
गरम केलं
छोट्या छोट्या सेक्शनमध्ये आपण आयनिंग करत आहोत. आयनिंगमुळे हेअरला खूप अशी छान शायनिंग येत आहे. पंधरा ते अठरा पासेसमध्ये आपण आयनिंग करत आहोत.
बघितलं? हम्म.
सीमा मॅडमचं फायनल लुक तुम्ही पाहू शकताय. हे त्यांची हेअर आहे. ओके मॅम, कसं वाटतंय?
खूप छान वाटते, मस्त झाले.
ट्रीटमेंट आवडली?
खूप म्हणजे खूपच आवडले, खूप छान आहे.
Thank you.
आणि टुडे वॉश आहे.
हां, आपला मॅडमचा मंगळवारी वॉश आहे हेअरचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज हेअर थोडे स्टिकी वाटतील आणि शाईन कमी वाटेल, कारण की हेअरमध्ये प्रोडक्ट आहे. आपण मंगळवारी जेव्हा हेअर वॉश करणार आहोत त्या टायमिंगला आपण हेअरचा फायनल रिझल्ट बघणार आहोत. Thank you. तर तुम्ही पाहू शकता ट्रीटमेंट जवळजवळ झालेलीच आहे, फक्त एक स्टेप बाकी आहे, त्यामध्ये हेअर वॉश आणि कंडिशनर बाकी आहे. बाकी पूर्ण ट्रीटमेंट झालेली आहे. हेअरमध्ये अजून शाईन काय प्रॉपर दिसणार नाही आहे, जेव्हा हेअर वॉश होईल त्या टायमिंगला हेअरमध्ये शाईन दिसणार आहे. Okay, thank you Seema ma'am.
Thank you. छान झालं. कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
Thank you.
धन्यवाद. Bye bye.